समर्थ श्रीराम. भाग 25मध्ये आपण पाहिलं की आपल्या पतीला आचार्यांकडून संन्यास घेण्याची अनुमती देऊन सरस्वती एकदम अंतर्धान पावली आणि तदनंतर आचार्यांनी मंडन मिश्रांना विधिपूर्वक संन्यास दीक्षा दिली. मंडन मिश्रांना संन्यास दीक्षा दिल्यानंतर आचार्य तिथून निघाले. ओंकारेश्वर येथे गुरु गोविंद यती राहत असत, परंतु ते बद्रिकाश्रमात गेल्याचं त्यांना काहीसं स्मरत होतं. आपल्या अतिंद्रिय शक्तीने ते मनाने बद्रिकाश्रमात आले. तेथे त्यांनी पाहिलं तर गुरु गोविंद पादाचार्य त्यांना कुठे आढळलेच नाहीत. त्यांनी सामर्थ्यवान अंतःचक्षूंनी सभोवार शोध घेतला, परंतु तिथेही त्यांचं अस्तित्व त्यांना जाणवलं नाही. ते मनाने परत आले. ओंकारेश्वराच्या मार्गावर नर्मदेचा प्रवाह आहे. एका सकाळी आचार्य तिथे आले. आपलं सकाळचं आन्हिक त्यांनी केलं. शिष्यगणांनी देखील त्यांचं अनुकरण केलं. आचार्य एका शिलाखंडावर पद्मासन घालून बसले होते. गुरुदर्शनाची त्यांना ओढ लागली होती. मनाने ओंकारेश्वर येथे पोहोचले. गुरु गोविंद यतींच्या गुफेमध्ये मनानेच त्यांनी प्रवेश केला. तेव्हा त्यांना असं दिसून आलं की गोविंद यती आसन्न मरण अवस्थेमध्ये पडलेले असून अन्य शिष्य त्यांच्या सेवेत गढून गेले आहेत. देह ठेवण्यापूर्वी मला माझ्या शंकराचं दर्शन व्हावं अशी माझी इच्छा आहे, असं ते आपल्या शिष्यांना सांगतायत. आचार्यांनी ते पाहिलं, एकदम डोळे उघडले. त्यांनी शिष्यांना सांगितलं की माझे गुरु अतिशय आजारी असून माझ्या भेटीची इच्छा करतायत, तेव्हा मी त्यांच्या गुफेमध्ये जातो. मी परत येईपर्यंत तुम्ही याच ठिकाणी राहा. आचार्यांनी चित्सुखाचार्य, पद्मपाद आणि सुरेश्वराचार्य यांना बरोबर घेतलं आणि ते तिथून निघाले. थोड्याच दिवसात ते ओंकारेश्वर येथे येऊन पोहोचले. आता आचार्यांना देखील गुरुदर्शनाची तळमळ लागली होती. ती कुठेही न थांबता गोविंद यतींच्या गुफेमध्ये आले. पाहतात तर गोविंदाचार्य आसन्न मरण अवस्थेमध्ये पडून आहेत. त्यांना थोडी ग्लानी आलेली होती. आचार्य जवळ गेले. त्यांनी गुडघे टेकून त्यांना वंदन केलं आणि त्यांच्या शरीरावरून हात फिरवला. आपल्या गुरुवर्यांच्या अंगावरून हात फिरवीत असताना आचार्यांचे डोळे देखील पाणावले होते. आचार्यांच्या हाताचा मृदू स्पर्श गोविंद यतींना जाणवला. त्यांची ग्लानी कमी झाली. त्यांनी डोळे उघडले, आचार्यांकडे पाहिलं.
त्यांना आचार्यांना पाहून अतिशय आनंद झाला. त्यांनी आचार्यांना प्रेमालिंगन दिलं आणि म्हणाले, तुला पाहून मला खूप समाधान वाटलं. मी आता परमेश्वराचा अतिथी आहे. त्याचं आतिथ्य स्वीकारायला मी अत्यंत उत्सुक आहे. अशावेळी तुझ्यासारख्या ज्ञानभास्कराचं दर्शन मला लाभलं. वाटेतला अंधकार आता संपला. तू दिगंत कीर्तीचा हो. माझा तुला आशीर्वाद आहे. येतो मी. असं म्हणून गोविंदयतींनी अखेरचा श्वास घेतला. आचार्यांनी त्यांची समाधी बांधली. तेथून ते निघाले आणि परत आपल्या शिष्यांच्या परिवारात सामील झाले. श्रीराम समर्थ. श्रीराम.